वाई तालुक्यातील बावधन येथे एकावर कोयत्याने वार, वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. वाई तालुक्यातील गुंडेवाडी येथे अपघातात एका महिलेचा मृत्यू, वाई पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद. लोकसभेच्या उमेदवारांच्या निवडणूक खर्चाची नोंदवही तपासण्याचे वेळापत्रक जाहीर, जिल्हा निवडणूक निर्णायक अधिकारी जितेंद्र दुडी यांनी दिली माहिती. उत्तर प्रदेशातील केसरीपूर मंडोलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा काढल्याप्रकरणी सामाजिक कार्यकर्ते अवघडे यांचे सातारा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. गृहभेटीतून मतदान करण्याचा पर्याय निवडलेल्या मतदारांसाठी सव्वीस एप्रिल रोजी घेण्यात येणार मतदान, निवडणूक निर्णायक अधिकारी जितेंद्र दुडी यांनी दिली माहिती. सातारा शहरातील पोयनाका येथे अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्यावर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कोरेगावच्या ग्रामीण भागात शेती उपयोगी साहित्य चोरीच्या घटनेमध्ये वाढ. शेतकरी हवालदिल तर चोरट्यांना जेरबंद करण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. दुष्काळी परिस्थिती असताना शेतीचे साहित्य चोरीला जात असल्याने शेतकरी चिंताग्रस्त. श्रीमंत छत्रपती सौ दमयंतीराजे भोसले यांची सातारा येथील सभेत काँग्रेस पक्षावर टीका. फलटण तालुक्यातील सुरवडी येथे कमिन्स कंपनी रस्त्यावर पादचाऱ्याला टेलरने धडक दिल्याने झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू. ट्रेलर चालकाविरोधात फलटण तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पाटण तालुक्यातील शिवशंभो दूध उत्पादक संस्थेची उत्पादने महाराष्ट्रात उपलब्ध व्हावीत, पाटण तालुक्यातील दौलतनगर येथे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे वक्तव्य. पाटण तालुक्यातील मल्हारपेठ येथून मानाची सासनकाठी ज्योतिबा यात्रेसाठी कोल्हापूरला रवाना. ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने माण तालुक्यातील गोंदावले बुद्रुक येथे भव्य कुस्त्याचे मैदान उत्साहात संपन्न. खटाव माणचे आमदार जयकुमार गोरेंनी तालुक्यातील किरकसाल, कोळकेवाडी, दोरगेवाडी, नरळवे, वडजल गावाला भेट देऊन लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने केली चर्चा. पाटण तालुक्यातील दौलतनगर येथे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी नागरिकांच्या घेतल्या समस्या जाणून व यावर उपाययोजना करण्याचे दिले आश्वासन. वाई तालुक्यातील बोपेगाव येथे अवैधरित्या सुरू असलेल्या दारू व्यवसायावर भुईंज पोलिसांची कारवाई. दारूच्या बाटल्या व मुद्देमाल केला जप्त.
सातारा तालुक्यातील कोंढवे येथील ग्रामदैवत भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पालखी सोहळ्यास उपस्थित राहून आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी भैरवनाथ देवाचे घेतले दर्शन. खासदार उदयनराजे भोसले लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने वाई विधानसभा मतदारसंघात संवाद दौऱ्यावर असताना भुईंज येथे ग्रामदेवतेचे दर्शन घेऊन लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नागरिकांशी साधला संवाद. माजी आमदार मदन भोसले यांची प्रमुख उपस्थिती. सातारा लोकसभा मतदारसंघातून पाच उमेदवारांची माघार. एकवीसपैकी पाच उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याने सातारा लोकसभेसाठी सोळा उमेदवार रिंगणात. पाटण तालुक्यातील सणबूर येथे कुस्तीच्या मैदानावर मधमाशा या मधमाशांच्या हल्ल्यात काही जण जखमी, जखमींवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू. माढा लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचाराचा श्रीराम मंदिर फलटण येथून होणार शुभारंभ. भारतीय जनता पार्टीचे सातारा लोकसभेचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तीस एप्रिल रोजी कराड येथे जाहीर सभा. जाहीर सभेच्या जागेची पाहणी खासदार उदयनराजे भोसले यांनी केली. सातारा लोकसभा निवडणूक प्रचारार्थ सोमवार दिनांक बावीस एप्रिल रोजी सातारा शहरातील सदर बाजार येथे लक्ष्मी टेकडी परिसरात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांनी जनसंवाद साधला. यावेळी स्थानिक ग्रामस्थांचे प्रश्न जाणून घेतले व आगामी काळात ते सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. दुर्दैवी घटना. अपशिंगे येथील विवाह कार्यक्रम आटपून आंबेरी रहिमतपूर रस्त्यावर कार पलटी होऊन झालेल्या अपघातात जगन्नाथ राजाराम यादव वय पासष्ट राहणार येळवळे तालुका कराड यांचा जागीच मृत्यू झाला. पाटण तालुक्यातील दौलतनगर मरळी येथे आयोजित श्री ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण सोहळ्यास पालकमंत्री शंभूराज देसाई यांची सहकुटुंब उपस्थिती. कोरेगाव तालुक्यातील ऐतिहासिक कनेरखेड येथील मानाची सासनकाठी वाडी रत्नागिरीकडे रवाना. दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. कोरेगाव तालुक्यातील सातारा रोडला वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपले. सोमवार दिनांक बावीस एप्रिल रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास तब्बल तासभर पडला मुसळधार पाऊस.
खंडाळा तालुक्यातील लोणंद येथील श्री साई हॉस्पिटलच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात एकशे छत्तीस जणांनी केले रक्तदान. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने वाई संवाद दौऱ्यावर असताना खासदार उदयनराजे भोसले यांनी चालवली बुलेट. खंडाळा तालुक्यातील शिरवळ येथे दोन युवकाकडून पोलिसांनी पिस्तूल व काडतूस केले जप्त. लाकडी दांडक्यासह प्लॅस्टिक पाईपने बेदम मारहाण करून कराड तालुक्यातील मुंडे येथे युवकाचा खून. शनिवारी सायंकाळच्या सुमारास घडली घटना. संशयित आरोपींना पोलिसांनी घेतले ताब्यात. पोलिसांचा परवाना न घेता पिकअप वाहनावर विनापरवाना स्पीकर लावल्याप्रकरणी एकावर सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.